नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय जारी करण्यात आला, याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाने 29 जुलै 2024 रोजी एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. शासनाच्या वरील निर्णयानुसार अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना पदोन्नतीच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. राज्य सरकारी सेवेतील अपंग अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांसाठी गट ड ते गट अ पर्यंत खालच्या स्तरावरील पदोन्नतीमध्ये 4% आरक्षण 30 जून 2016 पासून लागू करण्यात येत आहे. उक्त आरक्षणाची पूर्वलक्षी प्रभावाने अंमलबजावणी करून पुढील प्रक्रिया अवलंबण्याचे निर्देश दिले आहेत. या निर्णयात नमूद करण्यात आले आहे की अपंग कर्मचाऱ्यांना 30 जून 2016 पासून गट अ च्या खालच्या स्तरापर्यंत पदोन्नती आरक्षणाचा लाभ देण्याचे निर्देश दिले आहेत. निर्णयात नमूद केलेल्या पात्रता अटींच्या पूर्ततेच्या अधीन राहून दिनांक 20 एप्रिल 2023 30 जून 2016 पासून अपंग अधिकारी किंवा कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरतील आणि त्यांना काल्पनिकरित्या पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा लाभ देण्यात यावा असेही नमूद करण्यात आले आहे. पदोन्नतीचा वास्तविक आर्थिक लाभ प्रत्यक्ष सामील झाल्याच्या तारखेपासून लागू होईल असेही नमूद केले आहे. अपंग व्यक्तींना विभागीय परीक्षा किंवा विभागीय स्पर्धा परीक्षांद्वारे पदोन्नतीसह इतर प्रचलित माध्यमांद्वारे पदोन्नती प्रक्रियेमध्ये काल्पनिक पदोन्नतीचा लाभ देण्यात यावा असे सुचवण्यात आले आहे. या क्रमाने राज्य सरकारी किंवा निमशासकीय सेवा, सरकारी उपक्रम, सर्व सरकारी मंडळे, प्राधिकरणे, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, सरकारी अनुदानित संस्था आणि सर्व संस्था आणि सेवा यांना अधिकार देण्यात आलेले आहेत. शासनाच्या आदेशाची अंमलबजावणी होणार आहे. आपण यामध्ये पाहू शकता. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.